Shevayachi Kheer तर आपण सगळ्यांनीच खाल्लीच असेल, पण आज मी दाखवणार आहे ती शाही पद्धतीने, खास स्टेप्ससह. आणि विश्वास ठेवा, चव मात्र एकदम अप्रतिम लागणार आहे. रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही करूनच बघाल, हा माझा विश्वास आहे. सर्वात आधी या खिरीसाठी लागणारे साहित्य पाहूया. 2.5 वाटी दूध, 1 वाटी शेवया, 200 ग्रॅम मिल्कमेड, 2 चमचे साखर, 3 चमचे तूप, 1 चमचा वेलची पावडर, 10-12 बदाम, 10-12 काजू, थोडं केसर, 1 चमचा चारोळी, 6-7 खारीक, 10-12 पिस्ता. आता या सुक्यामेव्यात आपण पाणी टाकून यांना 4-5 तास भिजवणार आहोत. भिजवलेले सुकामेवा वापरल्यामुळे खिरीला खूपच सुंदर स्वाद येतो. आणि आपण केसरमध्ये थोडं कोमट दूध टाकणार आहोत. 4-5 तास ड्रायफ्रूट्स भिजल्यानंतर आपण आता यामधील पाणी काढून घेणार आहोत. पाणी काढून घेतल्यानंतर आता आपण प्रत्येकाचं असं साल काढून घेणार आहोत. ही साल काढायची प्रोसेस थोडी वेळखाऊ आहे, पण खिरीत घातल्यावर चव अप्रतिम लागते. अशा पद्धतीने आपण बदाम, पिस्ता आणि चारोळीचे साल काढून घेणार आहोत. काढल्यानंतर अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स दिसतात. आता आपण भिजवलेल्या खारकेमधलं बी काढून घेऊया. खजुरामधलं बी काढल्यानंतर अशा पद्धतीने आपण असे लांब लांब खारकेचे तुकडे करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व खारीक कापून घेतली आहे. आता बदामाचे पण आपण त्याचप्रमाणे लांब लांब असे कापून घेणार आहोत. तसेच आता आपण काजूचे सुद्धा लांब लांब तुकडे करून घेणार आहोत. आणि पिस्त्याचे सुद्धा त्याचप्रमाणे करून घेणार आहोत.
बघा किती छान दिसतात हे. आता पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून त्यात उभा चिरलेली खारीक टाकून त्याला छान परतून घेणार आहोत. खारीक थोडी कडक व्हायला लागल्यानंतर आपण आता त्यात उरलेले ड्रायफ्रूट्स टाकून ते सुद्धा 1 ते 2 मिनिटं छान परतून घेणार आहोत. सुकामेवा मंद आचेवर भाजल्यावर त्यातील ओलसरपणा निघून जातो आणि तो अजून खमंग आणि चविष्ट लागतो. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स चांगले भाजले गेल्यानंतर आपण यामधील थोडे ड्रायफ्रूट्स एका वाटीत काढून घेणार आहोत गार्निशिंगकरिता. आता उरलेलं तूप टाकून आपण यात शेवया छान खरपूस भाजून घेणार आहोत. मंद आचेवरच आपण या शेवया भाजणार आहोत. हळूहळू भाजता भाजता या शेवयाचा कलर चेंज होत जाईल. अशा प्रकारे लालसर शेवया झाल्यानंतर यात आपण आता दूध टाकून घेणार आहोत. आता याला आपण 1 ते 2 मिनिटं असंच बॉईल करून घेणार आहोत. आता आपण यात मिल्कमेड टाकून घेऊया. मिल्कमेडमध्ये साखर असल्यामुळे आता आपण शेवयामध्ये फक्त 2 चमचे साखर टाकणार आहोत. आवश्यकतेनुसार तुम्ही यात साखर टाकू शकता. आता 2 चमचे साखर टाकूया. दुधात भिजवलेले केसर टाकूया आणि 1 चमचा विलायची पावडर टाकूया. हे सर्व आता छान मिक्स करून घेऊया. आता याला आपण 1 ते 2 मिनिटं असंच बॉईल करून घेऊया. शेवाळ्या बारीक असल्यामुळे यांना शिजायला फार काही वेळ लागत नाही. आता यात आपण तुपात भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकून याला छान मिक्स करून एक उकळ घेऊया. बघा आपली Shahi Kheer तयार झाली. या खिरीचा घरात असा घमघमाट सुटला आहे ना.
बघा, आपली Shahi Kheer तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही खीर कशी वाटली. चला तर आपण आता खीरीला गार्निशिंग करून घेऊया. खीर एका बाउलमध्ये काढल्यानंतर वरून आपण तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जवळच्या लोकांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.